याच्या हातात खोरं होतं, महेश ढाकण्याच्या हातात खोरं होतं. मुलीच्या तोंडाला पाडून तिने कपडे पाडून खड्ड्यात पाडलं मुलीला. मुलगी ते पण आहे, FIR पण दाखल केला आहे. पण अण्णा त्यांनी मुलीला छेडछाड केली, मारलं, तिथं मारलं. तेव्हा दिलीप ढाकणे वरडत आला, महेश काय झालं, महेश काय झालं. बहिणीसाठी माझ्या मुलांनी त्याला हाणलं, महेश ढाकण्याला हाणलं. माझ्या बहिणीला का छेड करतो म्हणून त्याला हाणलं. दिलीप ढाकणे आल्यानंतर त्याच्या बी तोंडाला मुलाने हाणलं.
सर खाली मागे घ्या मोबाईल थोडं.
दिलीप ढाकण्याने मुलाला तलवार टाकली, डोक्यात. मुलगा बेसुद्ध पडलेला होता. तिथून मुलाला पण पडला, मार लागला. दिलीप ढाकण्याला पण तोंडाला मुलाने मारलेलं आहे, हे सत्यच आहे. आणि जे घटना झाली त्यानंतर आम्हाला इथं घरी असताना मुलांचा फोन आला की मारून टाकला, आम्हाला बी मारलं. आम्ही आई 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 मुलगी आरडायला लागली, आई भावाला पण तलवार टाकली. मला आला असा असा महेश ढाकणे मला मारीत होता, मला मला धरून पाडलं खड्ड्यात आई मा म्हणून भावाने त्याला पण मारलं.
झूम करून घ्या ना, काय अडचण आहे? कॅमेरा हात पुढं कशाला आहे?
अण्णा इथून आम्ही सगळेजण धावत पळत गेलो. सगळे धावत पळत गेल्याच्या नंतर सतीश पण आला तिथं. गावाले बावीच्या लोकांनी बी खरं सांगावं, गावातल्या लोकांनी सतीश आल्याच्या नंतर आमच्या मुलीलाकडे मुलाकडे सुद्धा बघितलं नाही आम्ही. पण पहिल्या ढाकण्या कंपनीला उचलून त्याच्या गाडीत टाकून ढाकण्याच्या दवाखान्यात घेऊन आला. आम्ही फिरत दाखल करायच्या नंतर सतीश तिथं आला, म्हणला ना गावाल्यावर दाखल केस करायची नाही, काय नाही तुमचं, तुम्ही शांत बसा. आम्हाला हाकलून आणलं अण्णा साहेबांनी पण घेतली होती आमची फिरत, पण आम्हाला हाकलून आणलं. आणि ते काय म्हणलं, गावाल्यावर केस अजिबात नाही करायची, अशा इज्जती घालायचे तुम्ही काम करायचे नाही. अण्णा हे सत्य गावाल्याने पण सांगा आणि तुम्ही कुणी पण सगळ्या गावाने सगळ्यांनी हे सत्यच परिस्थिती आहे अण्णा.
साहेब कॅमेरा झूम करा ना थोडा.
आता ते घर तर आता गुन्हा आमचा बी झालता, त्यांचा बी झालता, व्यापार झालेले आहेत ते सत्यच आहे. पण हे घर पाळण्याचं आम्हाला 20-25 जण रातच्या येऊन मुलींना मारायचं अण्णा. हे बघा हे लेकरं कसे करून टाकले. ती पोरगी ताकदीने लाल आहे. या बाईच्या डोक्यावर त्या पोरीला जे नाही ते केले. साऱ्या बदका मारल्या, कोंबड्या मारल्या, कड मारले, त्या गाईचा चारा जाळला, गाईला पण मारला अण्णा.
घरात देव होते अण्णा जुने पुराणे, ते देव सगळे त्यांनी जाळून टाकले.
का देव बिव सगळे फोटो तुमचे पण होते, शिवाजी महाराजाचे फोटो घरात होते, त्यांनी सगळे जाळून टाकले.
त्यात मोठे मोठे फोटो होते महाराजांचे, त्यांचे फोटो होते, ते सगळे जाळले त्यांनी. आमचे तुमचे सुद्धा आले ते हा.
राशन कार्ड नाही ठेवले, जातीचं नाही ठेवलं, आमचं काहीच आधार कार्ड काही प्रूफ त्यांनी ठेवलेलं नाही, सगळं जाळून टाकलेलं आहे. हेच आमची विनंती आहे शासनाने आमचं एवढंच करावं, आमच्या घरदार सारे उद्ध्वस्त करून टाकले.
अण्णा त्यांचा गुन्हा होता, गुन्हा दाखल करायचा होता, इथं उद्ध्वस्त करायची काय गरज नाही.
घरच्यांनी काहीच केलं नव्हतं ना राव अण्णा.
20-25 लेकरं अण्णा उन्हाच्या आता लेकरं उन्हात मरते म्हणून लोकांच्या घरी पाटले आले बारके बारके लेकरं जे आहेत.
घरच्यांची काय चुकी अण्णा त्यात सांग.
आता आम्ही ते सुद्धा लेकरं आणले नाही बघा. लोक 20-25 लेकरं, तिला 4-5, मला 5-6, हिला 4-5-6, आमचे असे लेकरं आहेत बारके बारके.
बरं अण्णा हे गुन्हा केला म्हणून ह्याचं घर पाडलंय, समोर बिल्डिंग आहे ती आता वन खात्यात आहे, ती का पाडली नाही त्यांनी?
हे बघा आता आम्ही काय तहसील आहे, टाके आहे, एवढे एवढे लोक आहेत, त्यांच्या घर नाही पाडले. आम्हाला हे लेकरं राजकारणाच्या असं म्हणून आम्हाला काय बी पाडायचंय का सर?
घर पाडायला गुन्हे दाखल झालते, दोन्ही बाजूनी FIR दाखल झालते.
एवढा अत्याचार आमच्यावर करू नका. हो,
घर पाडायला एवढा काही काही विशेष गुन्हाच नव्हता ना.
आणि नोटीस बी अण्णा त्यांनी लय दिवसात 3 दिवसात घर पाडलंय,
नोटीस आम्ही घेतलीच नाही अण्णा, आम्हाला माहीतच नाही, आम्ही इथं नव्हतंच ती नोटीसला.
3 दिवसात घर पाडले त्यांनी.
बुद्धीने सूडबुद्धीने झालेलं काम.
आणि आता वनीकरणावाल्यांनी त्या वैध आहेत, वैदाकून फाश्या इथं आणले, वैदाकून वाघरी इथं आणल्या.
आणि तो काय गांजा आहे का काय आहे ते आम्हाला काही माहिती नाही. ते इथं आणून ठेवले अण्णा. मी वनीकरणाला मी आले, त्यामुळे साहेबांनी सांगितलं तुमच्या घरी पंचनामा चालू आहे.
किती कॅमेरे होते ना.
आम्ही सिटी मी त्यांना एवढं वनीकरणाला म्हणलं, वनी साहेब साहेब तुम्ही हे आणलेत, पण माझ्या सत्य आमच्या दिराच्या घराला कॅमेरे आहेत सर. मी वनीकरणाच्या साहेबाला, वनीकरणा साहेबांनी मला काय म्हणले, बाई तुझा तर धीर जेलमध्ये गेला गेला, तुझ्या नवरे तर गेले गेले, पण तुला राहायचं का लेकरं सांभाळायचे का, नाही तर तुला बी मी जेलमध्ये टाकेल. म्हणून सर ते घर पाडलं. त्यांना CCTV कॅमेऱ्यात त्यांना विचार केला, त्यांनी कॅमेऱ्यामध्ये शूट झालेत म्हणून त्या वनीकरच्या लोकांनी काय केलं, त्यांच्या डोक्यात आले सर.
कॅमेरे सगळे
वनीकर असं बघितलं म्हणलं कॅमेरा, असे हे पत्रकार साहेब आले ते घर पाडताना आपल्याला दिसत होते. त्यावेळेस साहेब ते कॅमेरा असे हलून तोडीत होते ना, ते साहेब म्हणत होते पत्रकार साहेब की ते कॅमेरे नका असं बोलत होते काहीतरी. त्या साहेबांनी म्हणले अर निघा इकडे इकडे उभा राहा, इकडे उभा राहा. सर त्यांनी ते सगळं आमच्या घरातले ते कॅमेरे गिमेरे सारे त्यांनी नष्ट पुरावे करून टाकले सर. आणि आमची एवढीच विनंती आहे, मग एवढं काय ते केलं होतं आम्ही? हे सगळ्या भारताचे लोक काय गुन्हा करीत नाही का? कुणावर कोणच्या माणसावर कुणावर इथं किशी होत नाहीत का?
100 वर्षापासून आम्ही इथं राहत होतो, तेव्हापासून त्यांना दिसले नाही वनीकरवाल्याला.
मला आमच्या गावाल्याचं आणि आमचे भांडणं होते. वनीकरणाचं आम्ही काय केलं, वनीकरणावाल्याचं आम्ही काय केलं, गावाल्याचा संबंध आमचे भांडणं आहेत, हे सगळ्या दुनियालाच माहिती आहे. त्यांनी असे हेडव पाठवले, झेरॉक्स आम्हाला टार्गेटमध्ये काहीतरी असं काय अण्णा करतेत असं करतेत म्हणून आम्हाला गरिबामध्ये राजकारणामध्ये असं करायचं आहे, त्यांनी असं केलं. पण वनीकरणावाल्याचा हे काय संबंध होते? घरं पाडायचे, हे घरं रातचे येऊन जाळायचे, लेकराला मारायचे, कागदपत्र जाळायचे, कोंबड्या मारायचे, हे काय अन्याय?
कपडे सकट घेऊन गेले.
एवढा अन्याय ते काय शासन ठरवीन ते करीन.
20-25 जण आलते गुंडे.
पण आम्ही आता
शासनाने आम्हाला काहीतरी आधार द्यावा, घर द्यावा, आम्हाला पण न्याय भेटावा.
आम्हाला
100 वर्षापासून आम्ही राहत होतो.
एवढीच आमची विनंती आहे सर. असे नष्ट पुरावा करायचे कॅमेऱ्यातून सर.
नाही नाही, नुसतं हाणामारीचा गुन्हा ना,
आले बस लागणार बघा.
हो असं आहे सर.
FIR काय हाणामारीचा आहे काय? ह्याच्यात का खंडणी आहेत?
घर पाडण्यापर्यंत बघा ना अण्णा त्यांची बघ.
एक मिनिट, एक खंडणी आहेत का? ह्याच्यात मोठा भ्रष्टाचार झालाय का काय झालंय? किरकोळ भांडणावरून विनाकारण वन विभागाने घर पाडण्याचा अधिकारच नाही ना. बरं, गेल्या अनेक वर्षापासून 40-50 वर्षापासून हे राहते, पक्के घरं बांधले, काय अधिकार? सेल करायचं, त्याला बॅन करायचं, डायरेक्ट पाडायचं. आयुष्यभर ह्यांनी कष्ट करून हे घरं बांधले आणि ते एका मिनिटात अख्खं त्यांचा संसार उद्ध्वस्त केला. हे कुणी अधिकार दिला?
कपडे सकट राहून दिले नाही एक ते पोरांचे.
सगळे देवाचे वगैरे सगळे फोटो जाळून टाकले.
सगळे पुरावेच नष्ट करून टाकले.
सगळे जाऊन टाकले देवाचे.
बरं, आता जागाच नाही, कुणी आम्हाला प्लॉट बी देत नाही, कुणी घर एखाद्या आता तुम्ही प्लॉटिंग टाका, आम्हाला पारध्याला प्लॉट देते का बघा, मग जायचं कुठं, राहायचं कुठं
अण्णा देत
लय लांबची गोष्ट नाही अण्णा,
नेमकं?
नाहीत, लय जागा असं झालंय.
आम्ही पाडतो प्लॉट मागा गेलो तिथं, आम्हाला प्लॉट सगळं दिला नाही.
काय कड्याला प्लॉट देत नाहीत, वाटऱ्याला देत नाहीत, भिलाला देत नाहीत, कुणाला प्लॉट देत नाहीत, मग जायचं कुठं आम्ही?
प्लॉट पारधी म्हणलं की डायरेक्ट प्लॉट नको म्हणते.
याचा अर्ज केला होता जागा
सतीश भोसलेला न्याय भेटलाच पाहिजे.
नाही नाही याचं हे राहतात ना, आणि महसूलकडे तशी मागणी केली का आमचं हे वन हक्क पट्टा आमच्या नावावर करा म्हणून.
हा हा तर काय माहित नाही, ते विचारावं लागेल.
आता
आता त्यांना विचारावं लागेल ना ह्यांना.
100 वर्ष झालं अण्णा आम्ही राहतो.
वनीकरणावाल्यांनी त्याला सोय येऊन द्यायला पाहिजे होतं बाहेर. तर
त्याचा रोल असा आहे की संबंधित गावाने ठराव करायचा संबंधित ग्रामपंचायतने आणि ते SDM कडे पाठवायचं आणि ते नंतर वर्ग होतं. आता ते आपल्याला करावं लागेल प्रत्येक ठिकाणी, मग पारगाव असो अनेक ठिकाणी असो, वन विभाग अधिनियमानुसार आपल्याला हे सगळं करावं लागणार आहे.
वन हक्कामध्ये बसतात ना हे,
बिलकुल बसतात.
100% बसतो त्यांना.
2006चा अधिनियम भारत सरकारचा आहे, GR आहे माझं.
ते GR मध्ये बसून हे आता ते मातंग समाजाच्या त्यांना नोटीस दिल्या, ते भिल्लांना नोटीस दिल्या, झापेवाडीचे भिल्ल आहेत.
किती दिवसापासून जाणार कुठं?
गार पाणी म्हटलं.
प्लॉट जागा जर देत नसतात मग राहायचं कुठं?
अण्णा देत नाही तर पाठवू द्या जागा.
काय काडी वडारी यांना कोणी कुठं कुठं देत नाहीत, प्लॉट कुठं देत नाहीत.
अण्णा 1.5 एकर जागा निघली होती, फक्त पारद्याला जागा द्यायची म्हणून आम्ही घ्यायला
बरं ते
आम्हाला
गेलो. मामाचा मुलगा शिक्षक आहे, तो जागा घ्यायला गेला,
काय कडी वडरी जाऊन द्या बाजूला, ते व्हिजे.
शेती सुद्धा शेती घ्यायला गेलं तरी यांना शेती सगळं घेऊन देत नाही.
पारद्याला दिली म्हणून त्यांनी घरच्यांनी भांडण करून रिटर्न वापस घेतलेलं.
हो,
त्या अजून माझ्याकडे व्हिडिओ आहे त्याचा. पारद्याला द्यायची नाही म्हणून जागा दुसऱ्याला विकली त्यांनी, जागा तीच दिलेली.
मग ह्यांचे वन्य प्राणी महत्वाचे आहेत का माणसं महत्वाची आहेत? माणसं महत्वाची आहेत ना शेवटी. अहो एखादा माणूस मेला अण्णा आता पुरता येत नाही आम्हाला, इतकी वाईट परिस्थिती आहे आमची.
पुरायला जागा नाही राव अण्णा.